तर मी मागं ज्या गोळ्या खात होते त्यांनी वजन कमी झालं आहे का, तर ही कमेंट आली होती. तर मी तेच सांगणार आहे की नेमकं त्या गोळ्याचा काय इफेक्ट झाला, काय नाही झाला. आणि माझं असं आहे ना, मी काहीतरी एखादी चांगली गोष्ट करायले ना आणि त्याला आडवं नाही आलं असं होऊ शकत नाही. तर हाच विषय झाला माझा या आठवड्यात. पण मी एक वीकचं चॅलेंज घेतलं होतं, त्याच्यामध्ये मला वाटलं होतं 1 किलो तरी वजन कमी होईल. तर काय झालं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. तर माझ्या मामाच्या मुलीचं लग्न होतं, जे की तुम्हाला माहिती होतं. तर म्हणजे ते माझ्या लक्षातच नव्हतं जेव्हा मी ते चॅलेंज घेतलं होतं. मी ना 2 दिवस ना म्हणजे खूप छान डाएट फॉलो केलं माहिती आहे का, म्हणजे खाऊन पिऊन खात पण होते. म्हणजे म्हणतात ना चहाने वजन वाढतं, तर मी ना म्हणजे मला चहा आवडत नाही असा मनातून. एखादा पदार्थ आपण कसा कधीतरी खातो तसा मी चहा कधीतरी पित असते नाही का, मला अशी इच्छा झाली म्हणून, असं नाही की रोजच लागतो, ही गोष्ट नाही आहे. तर मी एक दिवस नाही का डायटिंग वगैरे केली. डायटिंग म्हणजे जे डाएटमध्ये असतं ते नॉर्मली ओट्सचा चिला वगैरे सकाळी ते बनवून खाल्लं होतं. आणि ना त्याच्या दुसऱ्या दिवशी ना मला सकाळी काही बनवणं झालं नव्हतं, तर मी चहा पिले होते. कारण माझं असं म्हणणं होतं, म्हणजे माझी विचार करण्याची तेव्हा मेंटॅलिटी काय होते की चहामध्ये किती 100-150 मॅक्झिमम 150 कॅलरीज असतात, त्यात पण मी जास्त गोड चहा नाही पित. तर 110 कॅलरीज पकडून धरा. जर आपण ब्रेकफास्टला काहीतरी खाल्लं तर त्याच्यात पण तेवढ्याच कॅलरीज असतात ना. ब्रेकफास्ट पण असं जरा हेवी घेतला तर किती 100, 200, 250 कॅलरीज होतात. चहामध्ये 110 कॅलरीज असतात, पण चहाने भूक मरते, म्हणजे त्याच्यानंतर जेवणाची इच्छा होत नाही. तर मग 12-12:30पर्यंत जेवणाच्या वेळेपर्यंत मी चहामुळं माझ्या 110 कॅलरीज पोटामध्ये जाऊन त्याच्यामुळं माझं ज्या एक्स्ट्रा कॅलरीज जायच्यात आहे, मी जर चहा पण पिले नसते आणि ब्रेकफास्ट पण जर नसता व्यवस्थित केला तर मी जास्त काहीतरी खाल्लं असतं, कारण मला भूक लागले ना काही कंट्रोल होत नाही, मला दिसल ते मी खाते. तर मग असा विषय होता, म्हणून मी चहा पण घेतला होता. आणि मी तुम्हाला ते मेन सांगते की झालं काय, तर ना माझं 1-2च दिवसामध्ये 1 किलो वजन कमी झालं होतं. तर ते कशामुळं झालं, तर ते टॅबलेटमुळं नाही, आणि ॲक्च्युअलमध्ये ते वजन कमी करायच्या टॅबलेट नाहीतच, तर त्या टॅबलेट आहेत फक्त आपल्याला जे क्रेविंग होती का काही पण छान छान खाण्याची, तर ती कमी होते. मग ते ॲटोमॅटिकच आपण कमी खाल्ल्यानंतर ते वजन कमीच होणार ना. जे आपण बाहेरचं सतत खातो, काही पण टेस्टी टेस्टी खाऊ जे वाटतं का, तर ते 1-2 टाईम कंटिन्यू घेतलं का ते सकाळी लंचच्या अर्धा तास अगोदर, म्हणजे दुपारच्या जेवणाचा आणि रात्रीच्या जेवणाचा अर्धा तास अगोदर, तर मग ते कंटिन्यूमध्ये घेतलं का तर ते काही पण खाण्याची जी इच्छा आहे का ती कमी होते. म्हणून ते स्पेशली माझ्यासाठी त्यांनी ते वर्क केलं. आणि माझं 2-3 म्हणजे 2-2.5 दिवसामध्ये 1 किलो वजन कमी झालं होतं. पण मला तर तेच वाटतं, म्हणजे नाही का, जर डाएट आणि प्लस वर्कआउट प्लस जर ती टॅबलेट घेतली ना तर होत असेल. आणि मला बरेच क्वेश्चन पण आलेत की PCOD PCOS काय ते असल्यावर जमतं का नाही जमतं. तर मी काय कोणत्या टॅबलेटचं प्रमोशन करत नाही किंवा मला काही त्याच्याबद्दल काहीच इन्फॉर्मेशन नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी एकदम फिट आहे, मला PCOD PCOS किंवा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळं मी घेते. आणि हां, मेन सांगायचं राहिलं तर या आठवड्यामध्ये काय झालं माहिती आहे का, लग्नाचं काय झालं, आम्ही लग्नाला गेलो ना, त्याच्यामुळं मला लग्नाच्या कुठं जेवणाच्या अगोदर एक तास अर्धा तास कुठं टॅबलेट घेणं होणार आहे, तिकडं मी सोबत पण नेली नव्हती. आणि हळद दिवशी पण तेच मॅटर झालं. मग मला काय झालं म्हणजे मला ते व्यवस्थित फॉलोच करता नाही आलं, मी फॉलोच केलं नाही, 2-3 दिवस फॉलो केलं आणि त्याच्यानंतर केलं नाही. आता मी परत घरी आले आता रिटर्न, तर आता काही फंक्शन वगैरे नाही आणि लग्नामध्ये किती तेलकट असतं, जेवायचं गोड वगैरे असतं, तर ते खावं लागतं आणि परत परत थोडी होणार आहे लग्न. त्याच्यामुळे मी लग्नाचा फुल एन्जॉय केला. वजन तर कमी करायचंच आहे, त्यात काही विषय नाही, पण लग्नामध्ये असं नाही की म्हणजे मी रिसेंटमध्ये सुरू केलं आणि लगेच लग्नामध्ये हे नको ते नको असं नको, आणि दुसरं ऑप्शन पण नव्हतं काय खाणार तिथे, त्याच्यामुळे मी म्हणजे तेच जेवण केलं. आणि ते जे 1 किलो कमी झालं होतं का ते परत माझं आहे त्या पोझिशनला वेट येऊन थांबले आता 72 पॉईंट काहीतरी 45-50 असं काहीतरी आहे. तर बघूया काय होतंय आता. मी म्हणजे त्या आणल्या टॅबलेट मी त्या कंटिन्यू करणारच आहे, त्यात काही विषय नाही आहे. तर मी तुम्हाला जर मला पॉझिटिव्ह रिझल्ट आला ना तर नक्की सांगेल. तर लग्नामुळे माझं थोडं झाला बघा घोटाळा, म्हणून मी तुम्हाला क्लिअर रिझल्ट नाही सांगू शकले. पण क्रेविंग ज्या कंट्रोल होतात का, तर 2 दिवस जर कंटिन्यू आपण ते खाल्लं का जेवणाच्या अगोदर तर 100% क्रेविंग्स कंट्रोल होतात. जे सारखं सारखं खाण्याची इच्छा होते का तर ती कमी होते. आणि पोट पण जे पोटाचा खूप मोठा घेरा असतो ना तर तो ना थोडा थोडा म्हणजे कमी झाल्यासारखा वाटत होता. तर बघू, मी तुम्हाला ना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स असेल तर तोही सांगेल आणि निगेटिव्ह असेल तर तोही सांगेल. थोडं लग्नामुळे मला नाही करता आलं, सो आत्ताच मी काही सांगू शकत नाही. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर असल्या गोष्टी काही करू नका, ते PCOD etcetera. तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी एकदम फिट आहे. आणि त्याने फक्त ना मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि क्रेविंग्स कंट्रोल होतात, याच बेसिसवर मी त्या गोळ्या मागवल्यात. आणि त्याची प्राईस काहीतरी 1200 का 1300 रुपये आहे, 1 मंथच्या होत्या टॅबलेट येतात. तर मेन म्हणजे तुमचा गैरसमज दूर करा की ह्या वजन कमी होते कारण ते आपण क्रेविंग कंट्रोल केलं होतंच ना कमी. तर ते वजन कमी करायच्या गोळ्या हे ते असलं काही नाही आहे, फक्त ते क्रेविंग कंट्रोल होण्याच्या गोळ्या तुम्ही यूट्यूबला वगैरे पण बघू शकता. खूप व्हायरल प्रोडक्ट आहे सध्या ते, रील्सला इंस्टाग्रामला खूप तुम्ही बघितलं असेल, कंटिन्यू ॲड्स येत राहतात. तर त्याच्यामुळंच ते मी बघितलं ट्राय करून, तर माझा असा एक्सपिरियन्स होता. तर तुमचा वेगळा असू शकतो किंवा कोणाचा काही वेगळा असू शकतो. तर मी आता करणार आहे कंटिन्यू, तर डेली मी तुम्हाला अपडेट देत राहील काय खाल्लं काय नाही खाल्लं. तर आता 1-2 दिवस जरा आराम करणार आहे, त्याच्यानंतर बघूया आपण स्टार्ट करून हे करूया नंतर. तर टाटा बाय.